मोठा अपडेट समोर येतोय. विशाल अग्रवालसह अन्य आरोपींच्या पोलीस कोठडी संबंधित सुनावणी आता सुरू झालेली आहे. आरोपींकडून 2 कलम लागू करून रिमांड रिपोर्ट कोर्टाकडे सादर करण्यात आलेला आहे. तर मोटर वाहन कायद्यातील कलम देखील वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. तर अधिक माहिती देत आहेत सचिन चपळगावकर. सचिन, पुणे अपघातातला खरं तर मोठा अपडेट म्हणावा लागेल. विशाल अग्रवालसह अन्य आरोपींच्या पोलीस कोठडी संबंधित सुनावणी आता सुरू झालेली आहे. काय नेमक्या घडामोडी घडतायत?
अगदी बरोबर. काहीच वेळापूर्वी ही सुनावणी जी आहे ती सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदाच रिमांडची जी ती वाढ मागितलेली आहे, कारण 420 कलम हे त्याच्यामध्ये नव्याने ऍड करण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर 120 हे जे कलम आहे ते सुद्धा ऍड करण्याची आता प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्या संपूर्ण प्रकरणामध्ये ह्याच एका कारणावरून पुन्हा एकदा पोलीस कोठडीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. काही वेळातच याचा निर्णय होऊ शकतो.
निश्चित सचिन, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.